अकोल्यामध्ये देवेंद्र फडणवीस कृषी विद्यापीठाच्या 3 दिवसीय कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यासाठी आले होते. यावेळी भाषणात भाजपचे आमदार रणधीर सावरकर यांनी सरकारनं शेतकऱ्यांना सरसकट 50,000 रुपये दिल्याचं म्हटलं. यानंतर उपस्थितांमधून एक शेतकरी उठून उभा राहिला. आपल्यासह अनेकांना हा लाभ मिळाला नसल्याचा दावा त्यानं केला. काही भाजप कार्यकर्त्यांनी त्याला शिवीगाळ करीत खाली बसवलं. या शेतकऱ्यांचा उल्लेख फडणवीस यांनी आपल्या भाषणातही केला. कार्यक्रम झाल्यानंतर या शेतकऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. रामू दामोदर केंद्रे असं या शेतकऱ्याचं नाव आहे. तो वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातल्या केळी गावचा रहिवासी आहे. या शेतकऱ्यावर काहीच कारवाई करू नये यासाठी पोलीस अधीक्षकांना विनंती करणार असल्याचं आमदार अमोल मिटकरी यांनी म्हटलंय. आपण पाहूया फडणवीस आपल्या भाषणामध्ये नेमकं काय म्हणाले.
अडचणीत असलेला शेतकरी जो आहे या शेतकऱ्याला आपल्याला मदत करता आली पाहिजे. मग अशी रणधीर भाऊंनी सांगितलं 50,000 रुपये आमचे एक शेतकरी बंधू म्हणाले मला मिळाले नाही, जरूर आपण बघू. पण मी एक आपल्याला सांगतो की जवळपास 16 लाख शेतकऱ्यांपैकी 15,25,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे 50,000 रुपये आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.